नमस्कार. आज बनियनवर व्हिडिओ बनवण्याचा मुद्देश आहे की महात्मा गांधींनीही कपडे कमी घालण्याचं कार्य केलं, कपडे कमी घालून कार्य केलं. महाराष्ट्रात प्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे आणि त्यांचे चिरंजीव यांनी पण त्यांचे चिरंजीव प्रकाश आमटे यांनी पण कमीत कमी कपड्यामध्ये समाजकार्य केलं. हमारे परमार साहब बोलते हैं कभी कभी हमको, बहुत 2 साल पहले हमने जब इस बनियन पर वीडियो बनाया था कि उन्होंने थोड़ा बोला था कि लोग बोलेंगे ड्रामा करते हैं, कोई बात नहीं, ड्रामा सही, परंतु आजचा व्हिडिओ हा बनियनवर बनवण्याचा मी निश्चित केला आहे यासाठी की आता लोकसभेच्या निवडणुका संपल्या आहेत. महाराष्ट्रात आणि इतर 2 राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. सैनिक समाज पार्टीची ही राजकारणातली एंट्री आहे. सैनिक समाज पार्टी स्वच्छ भारत करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी, वंशवादी मुक्त भारत करण्यासाठी पुढे आलेली विचारधारा आहे. ही विचारधारा आम समाजाची आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी 2 पॉईंट महत्त्वाचे आहेत. 2 पॉईंट महत्त्वाचे हे आहेत की भ्रष्टाचारमुक्त शासन आणि प्रशासन करणे आणि भ्रष्टाचारमुक्त शासन आणि प्रशासन केल्यावरच गरिबी हटाव होईल. लाडली बहिणा लाडला भाऊ याने गरिबी हटणार नाही. महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये सीआरपीसी कलम 197 आहे. 2 दिवसापासूनच बातमी येते की भ्रष्टाचाऱ्यांना अटक होते, भ्रष्टाचारावर केस दाखल होते, परंतु त्याचा तपास करण्यासाठी त्याला पूर्व परवानगी लागते, त्यासाठी कलम 197 सीआरपीसीमध्ये आहे. आता शासनाने परवानगी द्यायची असते. जर 4-4 वर्ष शासन परवानगीच देत नसेल तर त्या कायद्याचा उपयोग नाही. फक्त पेपरमध्ये जाहिरात येते, that is not sufficient. पेपरची जाहिरात ही भ्रष्टाचारावर फक्त मलमपट्टी आहे. तात्पुरता समाज जागा होतो, वाचतो आणि त्याचा निषेध करतो, काय करायचे ते करतो, परंतु शासनाच्या हातात आहे.
भ्रष्टाचाऱ्यांवर केस दाखल करायची का, चालवायची का, ही शासनाच्या हातात आहे. त्यासाठी हे शासनच जर परवानगी देत नाही तर याचा अर्थ असा होतो की शासनच त्यांना पाठीशी घालते. ही मीरा बोरवणकरच्या स्टेटमेंटप्रमाणे शासन, प्रशासन, पोलीस, बिल्डर यांची मिलीभगत असते, त्याचा प्रत्यय येत आहे. आजपर्यंत ह्या 70-75 वर्षामध्ये आम समाजातली नागरिक अडाणी अल्पशिक्षित होता, त्यामुळे त्यांच्या हे डाव लक्षात येत नव्हता. तसंच 353 कलम आहे, ते कलम आणि हे कलम दोन्ही भ्रष्टाचाराला प्रोटेक्शन देणारे आहेत, पाठीशी घालणारे आहेत. आता सैनिक समाज पार्टी या दोन कलमांना काढून टाकण्यासाठी आम समाजामध्ये विचारधारा पसरवणार आहे, पसरवत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेने हे दोन कलम काढून टाकले तरी गरिबी हटणार आहे, शासन प्रशासनातील भ्रष्टाचाराची साखळी तोडली जाणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र हा स्वच्छ होणार आहे. देश भ्रष्टाचारमुक्त करण्याची पहिली पायरी महाराष्ट्रामधून विधानसभेच्या निवडणुकीमधून आम समाजातील नागरिकच करणार आहे. कारण आम समाजातील नागरिक आजपर्यंत एकटा होता, त्याला सैनिक समाज पार्टीने दुजोरा दिला आहे, पाठिंबा दिला आहे आणि आम समाजातील नागरिकाचीच इच्छा आहे की सैनिक समाज पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणलंच पाहिजे आणि त्यासाठी आम समाजातील नागरिक 13 करोड जनता ही सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे 200+ उमेदवार, तेही अल्प खर्चात सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर आम समाजातील 13 करोड जनता निवडून देणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या या निवडणुकीनंतर या महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं स्वच्छ सरकार स्थापन होणार आहे, हे आम समाजाने ठरवलं आहे. सैनिक समाज पार्टीने तर केवळ क्रांतिकारक बौद्धिक आंदोलन करून जनजागृती केली आहे. त्या जनजागृतीचा फायदा असा झाला आहे की आम समाजातील नागरिकच पुढे आला आहे, आम समाजातील नागरिकच मला फोन करत आहे, आम समाजातील नागरिकच निवडणुकीसाठी उमेदवारी करण्यास तयार झाला आहे. त्यामुळे 288 उमेदवार तयार झाले आहेत आणि ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी होणार आहेत, कारण त्यांच्या पाठीमागे समाजाचं पाठबळ आहे. त्यामुळे समाजाचं पाठिंबा देणाऱ्या आम समाजातील सुशिक्षित, इमानदार, देशभक्त, टॅलेंटेड नागरिकांना नमस्कार आणि धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.